नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अंदमानच्या समुद्रामध्ये गॅसचं भांडार सापडल्याची घोषणा आपले पेट्रोलियम मंत्री हरदीपसिंग पुरी यांनी केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना या यशाचं श्रेय मिळेल न मिळेल, परंतु त्यांनी केलेल्या धाडसाचं मात्र कौतुक केलं पाहिजे. कारण काही वर्षापूर्वी त्यांनी केलेल्या अशाच प्रयत्नाची माती झाली होती. ज्या नेत्याबद्दल भारतातील अमेरिकेचे मुत्सद्दी आपल्या देशाला असे निरोप पाठवायचे की भारतातला हा असा नेता आहे की ज्याला विकत घेता येऊ शकत नाही, अशा नेत्यावर त्यावेळी काँग्रेसच्या नेत्यांना चिखलफेक करण्याची संधी मिळाली होती. त्या जखमेचे व्रण अजूनही नरेंद्र मोदी यांच्या मनावर ताजे असतील, परंतु तरीही त्यांनी अंदमानच्या समुद्रामध्ये तेल आणि गॅसच्या संशोधनासाठी पैसा ओतण्याची तयारी दाखवली आणि त्यांच्या या धाडसाला गोमटी फळं येताना दिसत आहेत. तुम्हाला देशाला जर आत्मनिर्भर बनवायचं असेल तर ऊर्जेच्या क्षेत्रात आत्मनिर्भर बनण्याला कोणताही पर्याय नाही आहे. ही अशी नाजूक नस आहे जी दाबून जगातील महासत्ता कधीही तुम्हाला गुडघ्यावर आणू शकतात. पंतप्रधान झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांच्या ही बाब लक्षात आली आणि त्यांचं लक्ष गेलं अंदमान निकोबार द्वीपसमूहाकडे. त्यांच्या लक्षात आलं की ही अशी बेटं आहेत, हे असं एक ठिकाण आहे की ज्या ठिकाणावर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर देशाची सुरक्षाच नाही, देशाचं अर्थकारणसुद्धा आपण मजबूत करू शकतो. बंगालच्या उपसागरापासून थेट इंडोनेशियापर्यंत जो समुद्राचा पट्टा आहे त्याच्यामध्ये विपुल प्रमाणामध्ये तेल आणि गॅसचे साठे आहेत असा अंदाज तज्ज्ञांनी वारंवार व्यक्त केलेला आहे. जर हे तेल इंडोनेशियामध्ये सापडलं असेल, जर हे तेल साठे म्यानमारमध्ये सापडले असतील तर ते अंदमान निकोबारमध्ये सुद्धा निश्चित सापडणार असं तज्ज्ञ छातीवर हात ठेवून सांगत होते. इथे अंदाज बांधणं पुरेसं नव्हतं, कारण इथे खोऱ्याने पैसा ओतण्याची गरज होती. आपल्या डीप सी मिशनच्या अंतर्गत हे संशोधन करण्याचं केंद्र सरकारने निश्चित केलं. हे जे तंत्रज्ञान आहे ते अत्यंत गुंतागुंतीचं आहे, किचकट आहे, महागडं आहे. मुठभर विकसित देशांकडे हे तंत्रज्ञान आहे. भारताने हे तंत्रज्ञान अवगत केलेलं आहे. भारताने पैसा ओतण्याची सुद्धा तयारी दाखवली, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर इतिहासाचं एक असं ओझं होतं जे झुगारणं खूप कठीण होतं. साधारण जुलै महिन्यामध्ये आपले पेट्रोलियम मंत्री हरदीपसिंग पुरी यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी असं म्हटलं होतं की अंदमानच्या समुद्रामध्ये तेल आणि गॅसचे विपुल साठे आहेत आणि ते शोधण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यांनी असं म्हटलं की अंदमान निकोबारच्या द्वीपसमूहामध्ये अनेक गयाना लपलेले आहेत. आता हे गयाना काय प्रकरण आहे लक्षात घ्या. गयाना हा दक्षिण अमेरिकेतला एक देश, अत्यंत भुके कंगाल देश, परंतु इथे तेलाचे साठे सापडले आणि या देशाचं भाग्य पलटलं. गयाना श्रीमंत देश झालेला आहे. तर असे अनेक गयाना अंदमान निकोबारच्या समुद्रामध्ये आहेत असं हरदीपसिंग पुरी म्हणाले होते. आणि तेव्हा ही बाब स्पष्ट झाली होती की आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इतिहासाचं ते ओझं जे त्यांच्या डोक्यावर आहे ते झुगारून टाकलेलं आहे.
गुजरात स्टेट पेट्रोलियम कॉर्पोरेशन ही गुजरात सरकारच्या मालकीची कंपनी. नरेंद्र मोदी यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाची सूत्र आल्यानंतर साधारण 2005च्या आसपास या कंपनीने असा दावा केला की कृष्णा गोदावरी खोऱ्यामध्ये गॅसचे विपुल साठे आहेत आणि त्याचा आकडासुद्धा या कंपनीने जाहीर केला. यांचा अंदाज होता की साधारण 20 ट्रिलियन क्युबिक फूट गॅस या कृष्णा गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झाले, या गॅसचं संशोधन सुरू झालं. बराच काळ संशोधन सुरू होतं, परंतु दुर्दैवाने हे प्रयत्न अपयशी ठरले आणि या प्रकल्पासाठी जो खर्च करण्यात आला होता तो संपूर्ण कृष्णा आणि गोदावरीमध्ये वाहून गेला. काँग्रेसने या मुद्द्यावर नरेंद्र मोदी यांना घेरण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण प्रकरणामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, या भ्रष्टाचाराला नरेंद्र मोदी जबाबदार आहेत अशा प्रकारचा आरोप काँग्रेसच्या नेत्यांनी त्यावेळी केला होता. कृष्णा गोदावरीच्या खोऱ्यामध्ये हा गॅस शोधण्यासाठी बँका आणि अन्य वित्तीय संस्थांकडून सुमारे 20,000 कोटी रुपये व्याजाने घेण्यात आले आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणजे 2005 पासून 2015 पर्यंत जो 10 वर्षाचा काळ आहे, या 10 वर्षाच्या काळामध्ये 10,651 कोटी रुपयांचा घोटाळा झालेला आहे अशा प्रकारचा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते अजय कुमार यांनी केला होता. त्यावेळी नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते. काँग्रेसने हा आरोप 2015मध्ये केला जेव्हा नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाले होते. काँग्रेस त्यांना मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जे काही केलं त्याचा जाब विचारत होती. सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली किंवा संयुक्त संसदीय समितीच्या माध्यमातून या आरोपांची चौकशी व्हावी अशी मागणी काँग्रेसने केली होती. अर्थात या आरोप प्रत्यारोपातून काही सिद्ध करता आलं नाही, परंतु एक गोष्ट निश्चित, नरेंद्र मोदी यांच्यावर अपयशाचा बट्टा लागला होता. असं म्हणतात की ज्याचं तोंड दुधाने भाजलेलं आहे असा माणूस ताकसुद्धा फुंकून पितो. परंतु नरेंद्र मोदी यांना जेव्हा असं कळलं की अंदमान आणि निकोबारच्या समुद्रामध्ये भरपूर तेलसाठे आहेत, तेव्हा इतिहासाच्या या ओझ्याची चिंता न करता नरेंद्र मोदी यांनी तिथे सुद्धा भरपूर पैसा ओतण्याची तयारी दाखवली आणि त्याचे सुपरिणाम आता दिसायला लागलेले आहेत. संशोधन कोणत्याही प्रकारचं असो, ते भूगर्भात असो किंवा समुद्रात असो, तुम्हाला तेल शोधायचं आहे, तुम्हाला गॅस शोधायचा आहे, तुम्हाला खनिजे शोधायची आहेत किंवा तुम्हाला एखादं वैज्ञानिक संशोधन करायचं आहे, तुम्हाला भरपूर वेळ द्यावा लागतो, तुम्हाला भरपूर चिकाटी दाखवावी लागते आणि तुम्हाला अतिप्रचंड असा पैसा खर्च करावा लागतो. म्हणून या जगात मुठभर देशांकडे उच्च दर्जाचं तंत्रज्ञान का आहे? कारण त्या देशांनी संशोधनावर प्रचंड पैसा खर्च केलेला आहे. आणि जेव्हा तुम्ही संशोधनावर प्रचंड पैसा खर्च करता तेव्हा कदाचित 99 वेळा, कदाचित 999 वेळा तुम्हाला अपयश येतं, एकदाच तुम्हाला यश मिळतं, परंतु हे यश तुमचं सगळं अपयश धुवून काढणारं असतं. थॉमस एडिसन या प्रख्यात शास्त्रज्ञाबद्दल आपल्याला माहिती आहे की त्याने बल्बचा शोध लावला. या थॉमस एडिसनने असं म्हणतात की 10,000 वेळा अपयशी प्रयोग केले. थॉमस एडिसनचा एक कोट याच्याबद्दल प्रचंड प्रसिद्ध आहे. तो असं म्हणतो की मी 10,000 वेळा अपयशी ठरलो नाही आहे, मी 10,000 अशा पद्धतींचा शोध लावला की ज्याच्या माध्यमातून बल्बची निर्मिती होऊ शकत नाही. अपयशाचा झटका खूप मोठा असतो आणि हा झटका ज्यांना ज्यांना लागतो त्यातले 99% लोक खचतात, थांबतात, मागे हटतात, अत्यंत निराश होतात. परंतु मोदी त्यातले नव्हते.
गुजरातमध्ये त्यांच्या वाट्याला खूप मोठं अपयश आलं. या अपयशाचा बट्टा त्यांना लावण्याचा प्रयत्न झाला. त्या अनुभवानंतर मोदी खचले नाहीत, मोदी शिकले. त्यांनी अंदमान आणि निकोबारमध्ये पुन्हा एकदा नवा प्रयोग करण्याचं निश्चित केलं. तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पैसा ओतला आणि त्याचं फळ आता दिसायला लागलेलं आहे. अंदमान निकोबारच्या आसपास जो समुद्र आहे त्याचं मंथन केल्यानंतर केंद्र सरकारला लक्ष्मीने दर्शन दिलेलं आहे. अंदमान द्वीपसमूहापासून साधारण 17 किलोमीटर अंतरावर समुद्राच्या पातळीपासून 295 मीटर खाली आणि समुद्र तळापासून 2355 मीटर खाली एक विहीर आहे. त्या विहिरीचं नाव श्री विजयपुरम 2. या विहिरीमध्ये गॅसचे साठे केंद्र सरकारला सापडलेले आहेत आणि याचं संशोधन केल्यानंतर म्हणजे या गॅसला लॅबोरेटरीमध्ये पाठवलं आणि तिथे स्पष्ट झालं आहे की या गॅसमध्ये 87% प्रमाण मिथेनचं आहे. लवकरच याचं व्यावसायिक उत्पादन सुरू होईल. जो देश आपल्या तेल आणि गॅसच्या गरजेपैकी 85% गरज आयात करून भागवतो, त्या देशासाठी तेलाचे देशांतर्गत सापडलेले साठे किंवा गॅसचे साठे किती महत्त्वाचे असतील याची आपण कल्पना करू शकता. आर्थिक वर्ष 2024मध्ये आपण पेट्रोलियम पदार्थांची जी आयात केली त्याचं जे एकूण बिल होतं ते 177 अब्ज डॉलर इतकं प्रचंड होतं. त्यामुळे हरदीप सिंग पुरी जेव्हा म्हणाले की अंदमान निकोबारच्या समुद्रामध्ये अनेक गयाना सापडण्याची शक्यता आहे, अनेकांना ते हवेतले गोळीबार वाटले होते, परंतु पुरी जे काय म्हणाले होते ते सत्य आहे याची झलक आता सगळ्या जगाला दिसलेली आहे. अंदमान निकोबारमधल्या संभाव्य तेल आणि गॅसच्या साठ्यांबद्दल हरदीप सिंग पुरी यांनी 2 महिन्यापूर्वी जी पत्रकार परिषद घेतली होती त्याच्यामध्ये त्यांनी अनेक महत्त्वाची विधानं केली होती आणि एक विधान तर प्रचंड व्हायरल झालं. ते असं म्हणाले की देशाचं सध्याचं जे अर्थकारण आहे ते सुमारे 4 ट्रिलियन डॉलरचं आहे. हे अर्थकारण 20 ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याची क्षमता अंदमान निकोबारमध्ये जे तेल आणि गॅस आहे त्याच्यामध्ये आहे. म्हणजे आपण कल्पना करू शकता किती मोठा आकडा आहे. अमेरिकेचं सध्याचं जे अर्थकारण आहे ते साधारण 30 ते 32 ट्रिलियनच्या आसपास आहे. चीनचं जे अर्थकारण आहे ते 19 ट्रिलियनच्या आसपास आहे. म्हणजे अंदमान निकोबारमध्ये जे तेल साठे आहेत, गॅसचे साठे आहेत, त्याच्यामध्ये इतकी क्षमता आहे की आपलं अर्थकारण चीनच्या बरोबरीचं होऊ शकतं. आणि समजा 20 ट्रिलियन सध्या आपण बाजूला ठेवू, 20 ट्रिलियनचा विचार सध्या आपण करायला नको. पुढच्या 10 वर्षामध्ये आपलं जे आयात बिल आहे त्या आयात बिलामध्ये या तेल साठ्यांमध्ये, गॅसच्या साठ्यांमध्ये जर फक्त 25% कपात आपण करू शकलो तर ती रक्कम केवढी मोठी असेल, म्हणजे साधारण 44 ते 45 अब्ज डॉलर. आणि या रकमेचा वापर आपल्या पायाभूत सुविधा, आपलं आरोग्य, आपलं शिक्षण, आपलं संरक्षण या क्षेत्रासाठी होऊ शकेल. म्हणजे आपण जो विकसित भारताचा संकल्प केलेला आहे 2047पर्यंत आपल्याला विकसित भारत निर्माण करायचा आहे, तो जो संकल्प आहे तो 10-15 वर्ष आधीच प्रत्यक्षात येऊ शकेल.
मोदींना हे घबाड नेमकं मिळालंय कुठून हे लक्षातच येत नाही. कारण एकाच वेळी नरेंद्र मोदी तेल आणि गॅस शोधण्यासाठी शेकडो कोटी रुपये खर्च करतायत, त्याचवेळी ते देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते बांधतायत, पूल बांधतायत, टनेल बांधतायत, संरक्षण क्षेत्रावर ते भरभरून खर्च करतायत. त्यांनी आयुष्यमान भारत योजना आणलेली आहे, म्हणजे कुठच्याही गरिबाला जर हॉस्पिटलमध्ये जाऊन मोठा खर्च करायचा असेल तर ते करू शकतात. नरेंद्र मोदी IIT बांधतायत, नरेंद्र मोदी नवे IIM बांधतायत. नरेंद्र मोदी इस्रो आणि DRDOला सुद्धा काही कमी पडू देत नाही आहेत. म्हणजे लोकांना कळत नाही कुबेराचा असा कोणता खजिना नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे की देशाच्या सर्व क्षेत्रांमध्ये ते भरभरून खर्च करतायत. आणि हा खर्च करताना नरेंद्र मोदी यांनी देशातला जो महागाईचा दर आहे तो 4 ते 6% याच्या दरम्यान ठेवलेला आहे. म्हणजे युरोपच्या तुलनेमध्ये सुद्धा खूप कमी आहे. भारताचं एक खूप मोठं वैशिष्ट्य आहे. भारत आपल्या क्षमतांबद्दल जेव्हा सांगत असतो तेव्हा कायम हातचं राखून बोलत असतो आणि हे वैशिष्ट्य सगळ्या जगाला सुद्धा माहिती आहे. भारताने जर 5 सांगितलं तर जगाच्या लक्षात येतं की ते 10 आहे. भारताने जर सांगितलं की 2 महिन्यानंतर हे काम पूर्ण होईल किंवा हे काम प्रक्रियेमध्ये आहे तर समजून झाला हे काम पूर्ण झालेलं आहे. झाकली मूठ हे भारताचं धोरण आहे आणि हे धोरण जगाला माहिती आहे. त्यामुळे हरदीप सिंग पुरी जर असं सांगत असतील की अंदमान निकोबारमध्ये जे तेल साठे आहेत, गॅस साठे आहेत, त्यांची क्षमता भारताला 20 ट्रिलियनचं अर्थकारण बनवण्याची आहे, तर निश्चितपणे ते त्याच्यापेक्षा खूप जास्त असेल. परंतु हरदीप सिंग पुरी यांनी 2 महिन्यापूर्वी जे काही सांगितलं, आत्ता जे काही सांगितलं ते सगळ्या भारतीयांना निश्चितपणे सुखावणार आहे. आता पुन्हा वळूया मोदींच्या त्या अपयशाकडे जे मुख्यमंत्री पदी असताना त्यांच्या वाट्याला आलं होतं. कृष्णा गोदावरीच्या खोऱ्यामध्ये त्यांनी गॅस संशोधनाचे प्रयत्न केले होते, त्याच्यासाठी प्रचंड मोठा खर्च केला होता, परंतु दुर्दैवाने ते अपयशी ठरले आणि विरोधकांच्या हातीत त्यामुळे कुलीत मिळालं होतं. या जखमेचे व्रण निश्चितपणे नरेंद्र मोदी यांच्या मनावर असतील, तरीसुद्धा तिथे दुर्लक्ष करून इतिहासाचं ते ओझं झुगारून देत नरेंद्र मोदी यांनी अंदमान निकोबारमध्ये पुन्हा एकदा प्रयत्न केले. म्हणूनच त्यांच्या धाडसाला सलाम केला पाहिजे. हे धाडस खरोखरच खूप मोठं आहे. देशभरामध्ये नवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. आज सप्तमीचा दिवस. शक्तिस्वरूपा माता जगदंबेची प्रतिष्ठापना करून सगळे भाविक तिची उपासना करतायत आणि अशा काळामध्ये ही सुवार्ता आलेली आहे की अंदमान निकोबारच्या समुद्रामध्ये आपल्याला गॅस सापडलेला आहे. आपण विकसित भारताचा संकल्प सोडलेला आहे. 2047 पर्यंत हा देश विकसित करण्याचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोडलेला आहे आणि देशातली जनता नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. अंदमान निकोबारच्या समुद्रामध्ये जो गॅस सापडला आहे तो या संकल्पासाठी सगळ्यात मोठा शुभसंकेत ठरण्याची शक्यता आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथे थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा. तुम्हाला काय वाटतं, अंदमान निकोबारमध्ये जे तेल आणि गॅसचं संशोधन सुरू आहे त्याच्याबद्दल तुमचं मत काय, तुमचे विचार काय आणि या बाबतीत तुमच्या भावना काय, कॉमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे व्यक्त व्हा. व्यक्त होताना तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते आवर्जून नोंदवा. प्रेक्षकांना आणखी एक विनम्र विनंती, महाराष्ट्रामध्ये पावसामुळे पुराचं प्रचंड थैमान आहे. मराठवाड्याला त्याचा विशेष फटका बसलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जनकल्याण समितीने पूरग्रस्तांसाठी मदतीचं आवाहन केलेलं आहे आणि या आवाहनाला प्रतिसाद देत News डंकाने 11,000 रुपयांची धनराशी जनकल्याण समितीला देण्याचं निश्चित केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना सुद्धा नम्र विनंती आहे की आपल्या बंधुबांधवांना, आपल्या भगिनींना पूर्ण शक्तीने मदत करा. आपल्याला जे जे या पूरग्रस्तांसाठी करणं शक्य आहे ती प्रत्येक गोष्ट आपण आवर्जून करा.